नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. एअरटेल कंपनीच्या इंजिनियर ठेकेदाराची मुजोरी,विनापरवानगी मुख्य डांबरी रस्त्याला भिडून टाकले केबल. पुसदपासून जवळच असलेल्या बोरगडी गावाला लागून मुख्य डांबरी रस्त्याला भिडून एअरटेल कंपनीचा केबल ठेकेदार व इंजिनियर यांनी ग्रामपंचायत व सार्वजनिक बांधकाम विभाग पुसदचे कोणतेही परवानगी नसताना केबल टाकत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता PS Zalke यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणावर येऊन पाहणी करून तात्काळ काम बंद करण्याचे आदेश दिले. परंतु मुजोर इंजिनियर ठेकेदार उपअभियंता झळके पाठमोरे होताच परत काम करणे चालू केले. या मुख्य डांबरी रस्त्याला लागूनच 3 ते 3.5 फूट खोल जेसीबीने मोठे नाली खोदून केबल टाकले आहे. त्यामुळे मुख्य रोडच्या अगदी भिडून केबल टाकल्यामुळे मोठी नाली पडून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या मुजोर इंजिनियर ठेकेदार यांच्यावर सार्वजनिक बांधकाम विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
म्हणून आम्ही इकडे आलो. आम्हाला एवढीच जागा राहिली होती म्हणून याच्यात
नाही ना, आमचं ऑफिस आहे घरी, आमचं ऑफिस आहे ना, ते मालक आहे, ते मालक नाही आहे.
नाही, बरोबर आहे.
मग काय
हो ना.
किती झाली मग किती मोजले? तिथून स्टार्ट आहे का?
या झाडापर्यंत.
आता बंद करा, रात्री करू नका मग, मागास काम करू नका.
नाही नाही, बंदच केलं, बंदच केलंय.
झळके साहेब, आमचं म्हणणं असं आहे की हे एवढ्या रोडला लागून यांनी केलं, JCBनी करण्याच्या ऐवजी जर समजा माणसाच्या हाताने करून घेतलं असतं, मजुराच्या हाताने, ज्या ज्या ठिकाणी समजा हे सांगून राहिले की याचा वायर आहे, त्याचा वायर आहे, त्याचा वायर आहे, त्याचा वायर, ते सोडून यांना ही जागा सापडली.
हां हां
आता उद्या ही जागा पूर्ण दलदल होते. दोन कंटेनर जर समजा समोरासमोर आले, दलदल झाली, ॲक्सिडेंट झाला, तर याला जबाबदार कोण? आपण PWD जबाबदार आहे की हे जबाबदार असतील?
आपण करून रिपेअर करून घेऊ.
आमचं म्हणणं कसं की पलीकडून घ्या ना तुम्ही,
पलीकडून घ्यायलाच पाहिजे ना.
घ्यायला पाहिजे, तुम्ही सांगा त्यांना घ्यायला पाहिजे म्हणून.
हां,
कारण जर समजा यदा कदाचित नव्हे व नक्कीच होते,
तुम्ही कुठले आता?
मी तरी
ॲक्सिडेंट झाला तर ती जबाबदार आहे की तुम्ही जबाबदार आहात?
मग आता कसं आता कोण करणार ते रिपेअर?
मीच करतो ना,
ताबडतोब केबल काढा आणि दबाई करा, चांगली कॉम्पॅक्शन करा.
करतो ना.
हां, कॉम्पॅक्शन करा.
काय झालं साहेब, तो मशीन बंद पडला रात्री, म्हणून हे केलं नाही.
हां हां,
अदरवाईज रात्री केलं.
हे सगळं बरोबर आहे हो तुमचं सर, रिक्वेस्ट टू प्लीज.
नाही थांबा ना, थांबा ना.
हां हा,
मी आता आलो ना इथं, मला माहिती आलो मी इथे.
तर हे रात्री केलं आम्ही.
जेसीबी कुठला इथं ना?
हा, हा हो, ही जी रोडवर आलेली माती आहे ही पण रोडवर राहू नये, कारण पावसाचा काय अंदाज दिसला नाही. म्हटलं ही माती सगळी याला लावून देऊन एक टँकर इकडनं फिरवायचा.
अरे पण इथं नसतं नाही ते टाकत नाही. तुम्हाला कळत नाही का? तुमचं जेसीबी अंदर गेलं नाही म्हणून सांगा तुम्ही. तुम्हाला एवढं माहिती आहे मला.
नाही नाही, जेसीबी अंदर टाकायचा विषय नव्हता.
हां, तुम्हाला इझी भेटला इथं खोदलं तो आता काय
नाही नाही नाही, आतमध्ये कंपनीचे दोन लोक आहेत का हो, तुमच्याकडनं आम्ही हे करून घेतलं ना.
नाही, आमचं तर ऑलरेडी पहिले आहे आमचं केबल जुनं, त्यांना पण माहीत आहे.
नाही नाही नाही,
पण आपला अंदर आहे साहेब. कोणाचा लेआउट
अरे मित्रा, आयडेंटिफाईड तुमच्याकडून केली ना, ते विचारतो मी.
म्हणजे माझा केबल जे आहे ते जमीनच्या अंदर आहे, 1 मीटरच्या वरतं किंवा खाली आहे.
लोकेट
तर माझा आहे रोडच्या पलीकडे.
त्यांनी तो फक्त दाखवून दिला, तिथं नाही करता येत असं.
दाखवून दिला मी, चुना मार्किंग केलं की बुवा याच्या आजूबाजूला कोणी का तुमच्या हिशोबानं कसा.
त्याच्या पलीकडून नसते तुम्हाला जाता आलं.
ठीक आहे.
तेच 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 म्हणाले
त्याच्या पलीकडनं
माझाच नाही, प्रत्येक
जीव आहे.
जिओ आहे, त्याच्या पलीकडनं महानेटचं आहे,
आहे साहेब, सगळ्याचेच आहे.
हा हा, येतो ना.
त्याच्या पलीकडनं महानेटचं आहे आपल्या BBMP.
ते आयडेंटिफाईड होत नाही केबल,
ते ते लोकेट नाही होत इथे. जिओ आणि व्होडाफोन ते लोकेट
ही वरून समजते, ती लोकेट नाही होत.
ते समजत नाही वरतून किती वर येते.
डिफेन्सची पण तशीच आहे.
त्याच्यावर त्यांचं लोकेशन ग्रामपंचायत किती अंतरावर आहे. समजा रोड सेंटरपासून 8 मीटरवर आहे, 7 मीटरवर आहे.
मग तुम्ही यायच्या आता त्याचा तर अगोदर यांच्याकडे असेल, तसं तुम्ही जर जशा याच्या माहित्या घेतल्या ते तुम्हाला माहिती मिळून जाते ना की हे किती अंतरावर आहे.
ते पण त्यांचं
नसते का त्याचं?
हा ना, मग त्यासाठीच माणसं असतात ना
त्याच्यासाठी माणसं असतात ना ते,
कोण
ते. हे काय आहे?
हे
यायला काय माहिती आहे?
यांनाच माहिती असतं.
नाही, रोडचं काही माहित नाही आपल्याला.
मग त्याला माहिती आहे, मग ते तुम्हाला असं नाही होत.
आपला केबल आहे चुना का दाखवून दिला.
तुम्हाला सांगतो, एवढे भिडून जे तुम्ही घेतले जाता का?
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.